आता आपण करणार आहोत राडा दरोडा मज्जा. मी काय बोलणार आहे ते विचारच नाही केला नाही, काय मनात येईल तीच बोलणार. आता विचार करू का थोडासा विचार, काय आलं आलं मनात आलं आलं बोलायला मला कंटेंट गावला, तो म्हणजे काय की आपण सतत आनंदात खुशीत मजेत राहिलं पाहिजे. आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याच घडामोडी घडत असतात, चांगल्या वाईट सगळ्याच, त्या तर घडणारच आहेत. पण त्यातून आपण काय केलं पाहिजे, आपण आनंदात तर राहिलं पाहिजे ना. दुःखात राहिले तर तीच परिस्थिती आणि सुखात राहिलं तर तीच परिस्थिती. मग सुखातच राहून आपण त्याच्यावरती मात करू ना, मार्ग काढू प्रत्येक गोष्टीला, मस्तपैकी छानपैकी आणि छानसं जीवन जगू मस्तपैकी. मलाही भरपूर अडीअडचणी येत असतात, तुम्हालाही भरपूर अडीअडचणी असतात आणि दुनियात सगळ्यालाच अडीअडचणी असतात. मग अडीअडचणीच्या मागं लागायचं का? तर नाही लागायचं. आपण कशाच्या मागं लागायचं? सुखाच्या मागं लागायचं. मग सुख आल्याशिवाय राहणार नाही. मात्र ज्या बी अडीअडचणी असतील त्या दूर कशा होतील ह्याचा विचार करायचा. झुरत बसायचं नाही, चिंतन मनन करायचं, ती बी तेवढ्यापुरतं करायचं, काहीतरी सोल्युशन गावतंय का बघायचं, ते काय वाऱ्यावर नाही सोडायचं, त्याच्यावर बी जरा चिंतन मनन करायचं की नाही असं तेवढ्यापुरतं. पण पण एकटा बसलाय ठीक आहे, ओके, विचार करतोय, चार चौघात गेला तरी गप आहे, त्याचा काय उपयोग नाही. बिंदास्त राहायचं, बिंदास्त मस्तपैकी हसत खेळत मजेत. हां, पण सगळ्यात महत्त्वाचा विषय बरं का, हे सगळं कर करत असताना आपण आपलं कर्म सोडायचं नाही, कधी कर्म सोडायचं नाही, काहीतरी उलटं सुलटं काही करायचं नाही. सतत आपण एक चांगलं काहीतरी करायचं, म्हणजे कसं की आपण अडचणीत येणार नाही. कष्ट करायचं प्रामाणिक, दाबून कष्ट करायचं, स्मार्ट वर्क करायचं आणि पुढं पुढं चालत जायचं आणि टेंटेटिव्ह गोष्टी बघायच्या. प्रत्येक पाऊल उचलताना आज आपल्याकडे वाईट वेळ आहे, पण त्याच्यावरती आपण मात कसं करू शकतो ह्याचा विचार करायचा. त्यानंतर काम करताना आता बऱ्याच वेळा लय अडीअडचणी येते त्या, त्याच्यावरती बी आपल्याला मात करायला लागते. आणि नको तेवढं डोंगर डोक्यावर घेऊन काय उपयोग नाही. घ्यायचं पण ते कसं, तर त्याची पूर्वतयारी सगळी आपल्याकडे पाहिजे की आपण त्याच्यावर मात कसं करू शकू. डोंगर म्हणजे काय, आपण कर्ज घेऊ शकू, गाड्या घेऊ वगैरे कर्जावरती, काय अडचण नाही. पण त्याच्या आधी आपली स्ट्रॅटेजी आखली पाहिजे ना आपण, की त्याच्यावरती आपण मात कसं करणार आहे. तर ह्या गोष्टी आपल्याकडे पाहिजेत, त्याशिवाय काय होत बी नाही. मग मात्र आपण राईट ट्रॅकवरती आहे बरं का. फक्त सगळ्या गोष्टी विचारपूर्वक करायच्या, वाटतंय म्हणून दे दानादन then दानादन करायचं नाही, मग अवघड होण्याचे चान्सेस आहेत. सगळा विचार करायचा, मस्तपैकी जीवन जगायचं. अडचण तरी येणारच आहे जीवनात, कोणाला दुनियात सगळ्याला अडचण आहे, त्याला काय घाबरून चालायचं तेव्हा टक्कर द्यायची आपण, दे दाना टक्कर, फाईट.
तर मित्रांनो ठीक आहे, सुरुवातीला काही विचारच नव्हता, परत विचार आला, तुमच्याबरोबर गप्पा मारल्या, बरं वाटलं जरा. आज जरा वेगवेगळे व्हिडिओज बनवतोय तर जरा व्हिडिओ बनवायलाच मजा यायला लागली. ते बी कोणामुळं? तुमच्यामुळं. का तर तुम्ही सपोर्ट करताय, कोणतरी काहीतरी फोन करत असतं, आम्हाला बरं वाटतंय, मग मी का थांबायचं? कोणतरी सबस्क्राईब करते, मला बरं वाटतंय. कोणतरी लाईक करते, मला बरं वाटतं, मी का थांबायचं? मग मी नाही थांबणार, माझा हा प्रवास असा हा चालू ठेवणार. का तर त्यात मला आनंद वाटतोय. तसा तुम्हाला काय आनंद वाटला वाटत असेल ना तर ते बी तुम्ही करा. तो एक आनंदाचा स्रोत आहे, स्रोत. जेवढी बी लोकं घडली ती कशी घडली ती, त्यांना ते आवडतं, ते ती करतात आणि तेव्हा ती घडतात. फायदे किती आहेत? आता चला चला काय मी आपलं उदाहरण देतो. एखादी मी आपला डायरेक्ट हिरोईनचंच उदाहरण देतो. चला, एखादी हिरोईन गाजते, ती का गाजते? ती कष्ट नाही करत, तर तिला जे आवडतं, तिला जो अभिनय आवडत असेल तो ती करते आणि त्यावेळेस ती गाजते आणि सेलिब्रिटी होते. आवड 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 जपल्यामुळं काही करता येतं. काही काही म्हणजे शाहरुख खान कोण, आमिर खान कोण, आपले अक्षय कुमार, अमिताभ बच्चन असो काय असो, ह्यांची आवड होती आवड, आणि आवड जोपासली. मग मला सांगा तुम्ही, आवड जोपासून जर आपण जर पैसा बी कमवू, सेलिब्रिटी बी होऊ, सगळंच हो, नाव बी होणार, सगळंच होणार, कसलं जीवन ते असलं भयानक आणि तुफान, म्हणजे चांगलं मला म्हणायचं आहे. म्हणजे ज्या काय आवड असतील ना त्या अंगीकारा, जाऊ द्या, म्हणजे करा, स्वीकारा, त्याच्यावरती काम करा, वेळ काढा त्याच्यासाठी. कोणाला संगीताची आवड असेल, संगीत संगीताचा नाद लावून घ्या. कोणाला गाण्याची आवड असेल गाणं म्हणा, कोणाला डान्स करू वाटतोय डान्स करा, काय अडचण नाही. तुम्ही बघताय आता सोशल मीडियावरती सगळी हिट व्हायला लागलीत वेगवेगळ्या कारणास्तव. आपण तर कशासाठी मागं पडायचं नाही, मागं मागं पडायचं आणि आपल्या भावभावना बी दाबून ठेवून काही उपयोगाचं नाही. कर्म आपल्याला चांगलं करायचं आहे, त्यातून फक्त एवढाच उद्देश असला ना की देव आपल्याला साथ दिल्याशिवाय राहत नाही. तर धन्यवाद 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 आणि भेटूया लवकरच व्हिडिओमध्ये. आणि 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 व्हिडिओ सॉरी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. का तर मला तर चांगलंच वाटतं, पण मी जर व्हिडिओ बनवले तर तेही व्हिडिओ तुम्हाला मिळतीलच आणि मलाही प्रेरणा मिळेल. तर पुन्हा एकदा मी सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आहा, लय बरं वाटलं आज मला. आहा.